बाहेर दिसते बघ आपली जोडी नजर हा? लागते आपल्याला काय आहे ना ती घी तात्या इथे गर्दी बरं मग आपण दोघच जाऊ आपण दोघच जाऊ बाजार घेऊ त्या तात्यांना काय लागतंय ते आणू हा तुला काय घ्यायचंय बघून तिथे जाऊ तिथं जाऊन बघायचं नाही तर ठरवेल नाही का अरे किती लिस्ट काढतात तुमच्यासारखे मला काय एवढी आवड नाही तुला काय घेतलंच नाही का कधी नंतर तुझा नवरा हौशी बायकून फक्त हट्ट केले पाहिजे बाय हं हो बरं पण आवर खा चल इत बस एक मिनिट त्यांना समजून सांग माझ्या तुचे बस आता इथं लक्ष द्या आम्ही बाजारातून आलो दोघ बाजारात चाललंय काय मला बी यायचे लव कशाला काय आणायचं ते आणतो ना आम्ही माझी खाजगी ती खरेदी तुम्ही नाही आणीत आम्ही दोघं जाऊन आता नवरा बायको एकटं तरी सोडा बाहेर एकट सोडा म्हणजे आणि कुठं चुकला बिकला मग मी नको लक्ष देवायला आम्ही नाही कुठं चुकत तुम्ही थांबा आपण लागतो एखादं अनुभवी माणूस बसलं माहिती मला ए पोलीस आण तू समजून मी एकदा सांगितलं ना समजून इथं थांबायचं आम्ही दोघं चालले तुम्ही थांबायच अह मी काय कुत्रा आहे का, का तुमच्या दारात तुम बसून राहिलं राखण करायला काही कसं काढित तुम्ही पण आता आमचं लग्न झालं आता काय सोबत येणं गरजेचं आहे का मग लग्न झालं म्हणून काय सोडून द्यायचं काय सासू सासऱ्याला ही कुठली पद्धत काढली नवीन तुम्ही मला काय माहित रे पोलीस सांगायचं समजून आलो तुम्ही टाकाटाक तयार होऊन येतो एक मिनिट पुढे जा बरं बर मी पण लवकर म्हणजे मला न्यायच नाही न्यायचं हे बघ ब्रश तुला अजून काय शॅम्पू काय लागत असलं ना ते आणतो सांग सांग कळत नाव टाकेल कपडे तिथं वासायचं तिथं गेट गेटन तिथे लक्ष द्यायचं इथं कॉम्प्युटर पेम्प्युटर सगळे माझं इथं ते चालू करायचं नाही गप्प इथं पायरीच्या खबर जायचं नाही गप आले तिथं जोपायचं आतून गेटला हे कुलूप लावून कळलं का हां आम्ही दोघं जाऊन येतो काय आणायचंय का गोडी का आतून कुलूप लावून गप्प झोपायचं खडं टाकेल चल बस <laughs> बसली का हा बसली ना हा बसली नाही येऊ देव कुठं माझ्या मी नाही येऊ शकत मी आधी काय सांगितलं काहीच नाही करणार बेग बसलोय तिकडे काहीच नाही करतात यायची कशाला मग मग येऊ काहीतरी करू का मग परत ठाकवत्या मला कोपर्या ते तोंडाला तसला पांढर लावलंय अव गडबडीत लावून झाली चोळायची राहिली बसल्या चोळतो ना मी नेऊ शकत नाही त्यांना समजून सांग बर का तू हो सांगते राह राव काय नेत नाही काय ने राह करायचं काय मी इथं राहायचं फारशी बसून तिथं पायरी आता लगेच होतो आम्ही वीस मिनिटात आज काय आम्ही बारक्या पोरा कुठं बी हट्ट केलं जमतो का आपण मी एकटं काय करू इथं मला करमत नाही आता करमायला काय करू मी काय आणून देऊ तुम्हाला पाच मिनिटं बसतो ना मध्ये त्याला काय वाटतंय पाच मिनिटात जाऊ देऊ बाजारातून मी नाही नेऊ शकत थोडा वेळ जाऊ नाही जमायचं आई शपथ राह आई शपथ काय नाही करीत मी बाजारात ग बसून राहतो पण न्या राहू आहो ते एवढी शपथ घेते मग काही नाही करायची जाऊ घेऊन त्यांना आता कुठं न्यायचं कसं बसवायचं कुठं मध्ये बाय होत राह पोरे एका मध्ये बसलो मी त्याला काय जा बसायला जागा एका जागा झाली ठीक आहे मी आता घेतो घेईन पुढे सारखं थोडं आता टाकीव काय निमा टाकीव बसलोय मी आता मी कुठं बसून पड ना हो आता बसली का नाही बसली मी पुढे सारखं ना बस काल आम्ही किती किती जण जातोय अशी बसली बुक्क बुक नाही तिथे हँडल नाही सुंदर जागा राहिले नवरा बाई काय नडलं होतं का मला जे आणायचं ते आम्ही आणलं असतो पोटसोड मी कुठं धरले माझ पट माझ पोटसोड काय घ्यायच ते मी घेऊ ला काय नको

हॅलो मी घेतोय ठेवू का चालू हा माझा द्या उलग शिवाय पर्याय नाही आधी कटान खाऊन माणसं कशी कठीण व्हायची आता काय उगा फापशी झालेत माणसं मग थरे माणस करी रु करीत अजून घे ना बघ बघ तिकडे काय बघा बर तिकडे काय मी काय हात लावायचं नाही म्हणून काय काय घेतलं होतो आम्ही घेतो ना सांगायचं ना मग काय घ्यायचं डायरेक्ट कशाला तोडायचं अक्क लागतं यानी आणि काय हो काकडी आब्रोग आला यासाठी आलाय का इकडे इकडे का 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 का। ते काय काय लग्नाच्या आधी असं वरत होत काय ते हा काय होत टोक्यात शिमला मिरची एका एका मिरची एका एका बटाट्याने बघत का मला एकटे पुढत असते कशाला आब्रो घालायला यासाठी बरं ते तुम्ही फापुड तुम्ही चालायला का तू तिकड पलीकडे जा तुला कारपण ती घ्यायचंय ना आता तू आणले तर घेऊ का जा घरी गेले हो पिशवीत टाकून खावा तिकड घरी गेले हो इथंच खात खात जायचं का अहो माणूस पूर्वी माकड रस्त्यावर वाता माकाड रस्ते त्याला काय झालं एवढे तू काय काय की इथं बसायच आत्या इथं बसा परच्यू येऊ दे आत काय काम आहे मी बघा तुला काय करे ती करायची ती चला इकडे चल इथे इथं बसील बसील हालायच नाही तो सांगितलं नाही म्हणजे परत आयला नेमकं माकडे कुत्र येत्या जाऊ द्या जा। पुण्य करणार पापी नाहीचा नवराच बापी काय घ्यायचं दाखव तू कोणतं पसंत माझा मला दाखव माहिती कोणता कलर आवडतो घ्यायचं की बडक बघेल दोन घडून का पुढे जायला आपलं एक घेतलं एक का सगळे बरोबर वाटत आहे का असं मात्र माणूस बाहेर बसून ठेवायचं त्यांना त्यांना काय बघा काय आता तुम्हाला सांगतो मला एक आंड्रेटीचा जोड सुद्धा नाही किती दिवस फाटकी घालायची मी या माणसाने सांगितलंय का तुम्हाला घ्यायला नको का पटत का तुम्हाला तात्या मी आणित होतो ना किती नंबरचा पाय एवढं सांगायचं होतं फक्त त्याला काय माणूस बघून तुम्हाला असेल बघितलं अशी चांगली रंगीत रंगीत जाय एकदम हा चमकली आता रातची घालून वा, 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 वा। बघायचे काय हात लावून नंबर सांगितला तरी त्यांना कळत पण बघाय नको का आता काय घालायचे का पर टोसली बिसली नंतर मग हे बघा हे ना जाऊ आता घरी जाऊनच बघा तुम्ही दोन आंडर पाहिजे अजून काय खोक नाही नाही अजून ना, काय नाही एक काम करा दोन आड द्या दोन बनियन द्या एक शर्ट द्या एक पॅन्ट द्या मला मापाची बुट द्या एक पावडरचा टपा द्या एक क्रीम द्या आणि एक गोड्या तेल द्या मला डॉक केलाय हा दुकानात घेऊन आपण घरी मग काय वाई गरजेच्या वस्तू आहे लागत नाही का माणसाला नवरा केला एवढा हट्ट केला नाही आता अवधी आहे तुमचं तुम्ही बघून घ्या मला काय सांगत आहे बरं दे घेऊन टाकू टाकते आपण ते नंतर घेऊ बरं सध्या हे ते हे घेऊन टाका मला एक एक काम करा तुम्हाल तुम्हाला जड जाते ना मग आपल्या मी जाऊन घेतो हे हे मला इथं काय बोलता पण आहे ना काय नाही ना के ना कपडे फिटूस तरी घेईन ते मला स्वभाव माहिती नाही काय हा एवढे सगळे घ्या हे हे पावडर हे झेंडू हे लुंग आणि बुटाड बाई ही कस साठी अहू द्या माझ्या जमला या खांद्या मारिणी मग काय करता राहू द्या राहू द्या मला जेवढी हाऊस आहे मला मी तुमचा सासरा एक काय का घर चालवाय नाही ठेका तुमचा आपण केलं जावं आणि सासऱ्यासाठी जमी काय अहो तुम्ही नशिबवाने आतापर्यंत सासऱ्यानी जावायची लग्न लावली तुम्ही पहिला जावाय जो सासऱ्याचं लगीन लावून आणि आणि काय ए, या साडी नाही बर का म्हणजे बाईचा फोटो आवडला मला म्हणलं घेऊन ठेव घरी काहीच भेटणार नाही लुंगीचं घरी आहे सगळं आहे तिथे जेवढं ते आंढर पॅन्ट घ्यायची घ्यायची आणि मग माझे कपडे देतो काय माणूस आहे तो आणि नशीब आंढर पॅन्ट तरी घेतली मला वाटलं बेडशीट शिवतोय काय मला चला परे काय थांबायचं नाही मला इथे हाय बाय ये या तुम्ही यायचं इथे नाही तर चाललो मग आपला ते आंढर पॅन्ट घेऊन जा ना बघितलं काही या हेच हिरं दाखवा इथं मी या माग लागलो होतं गाडी लटकत होतं का शपथ घेतली अशा शपथ घेतल्यात का सगळं कोण राहायला जाऊ ते नाही घ्यायचं आपण फक्त एवढंच घेऊ त्यांना पॅन्टी घेऊ एवढंच काय असते ना ती हा जा जा मी थांबतो जा समजून सांग जरा काय अरे असला कसला नावरस वाजला तू हा अरे बघ रि येते तेवढ तरी घेऊन देते तेवढं म्हणजे अरे एक पेंट घेऊन मोठा झाला काही तो पण ते बाकीचे बघा जाऊ बघा काही बघती नाही काही करती नाही तुम्हाला तर घरात ठेवले त्यांनी अरे उपकार नाही केला मी म्हणलो होतं का माई बोरगी दे घाल मार बघ बोरगी करायची माझी पण तुम्ही पण थोडं समजून घ्या ना सगळं करतेच ना ते हळूहळू करते ना घेते नाही का दिवशी ते कपडे पण का थांबते मी ते मला कोपरेच निवडून तुम्ही एवढं नाटक दाखवत त्यांना ते काय करतील बरं चालते मग आता बघू घरी गेले हो आणि आता काही काही हे करू नका ऐकू येते आता मी काय वाईट बोललो कशाला पण कशाला काय बोललो काय मी बोलल काय म्हणजे एवढं तुम्हाला जर वाटत बघायचं ना इथं ठेवून जाय ना इथं ठेवून जाईल मी मी तेच सांगतो इथं ठेवून जाईन आलाईन मला लटकून गाडीला गप्प यायची घरी यायची का यायची ना आणि मग गप्प गोडी द्यायचं एक शब्दा बोलता यायचं जमन का अनगप जायचं चल घेतलंय मी ऑर्डर पण रडू नको अरे चालू होऊन द्यायची गाडी किक मारता येते काशाडी आपण काय की चालू पाय काढण खालचा मग पाय सुद्धा जोर नाही यांच्या नाही आमच्यात नाही तुमच्या लय आलाय तुमच्यात लय मस्ती घरी गेलो सांगत यायची ना गुडी गुडी बसत बसल गोट सोड ना माझं अवघड लव्हतो मी दररोज नको हात मोकळे सोड आणि पडले नाही पडत नव्हतं एवढं इकडे केलं आम्ही थांबलो असतो दोघं नवरा बायको फिरून आलो जरा झाले दोघं नवरा बायकोन तिला ती पाणीपुरी ते खायला असत काय आ, काय खाल्ला असत चुरून चांगली हल्ली असते पाणीपुरी म्या हा आणि माय पुरीला पाण्या बरोबर पुरे खाऊ घालतोय बटाटा वाटाणा भाजी घ्यायचा याखादे माहिती का काही काय माहिती कधी खायला दारुगडा आलाय मला बोलायचंच नाही तुमच्याशी काय दारुगडा हा गेट तुम्ही लावलंय म्या अरे कुलम पाहिलं बघितलंय मी आपण तर तुम्हीच तर रावलो होत ना कुल मी घ्यायला होत गुड्यारे माणसांनी दोनदा काढलं मला तिथेच पडली असेल मग चावी पहिले बघा तर खरं कुठं आहे काय अरे माय खिशात माय खिशात नाही र तुमच्या खिशात बघा मरे ठेवली त्यांच्याकडेच होती मी कुठं घेतली बघा याच्यात तो भाजीपाला ही कपडे लक्ष दे बर का चोर खिसा कुठं कुड तर बघा ना चोर खिसा नाही काय नाही राह काय हो माणूस लागलाय का मग कर गेट वर उड्या आणून जा आता गेट वर उड्या तुम्ही हायच्या काय झालं मला अंडरप्रँड नव्हती ना मग तुमचा बोरमुडा घातला मी आतून आणि त्या बरमुड्याच्या खिशात चावी ठेवली वरून पाय जमा घातला काढा लवकर काढा होईत जरा मी नाही काढू शकत तिकडे बघ मला काय काढायचं ते फेडा नाहीत काही करा मला नाही जमायचं हात घालायला काही हाताला लागलो काय करायचं असं का असत काल जावी नको तिथे हात लावलेला तुम्ही घे काढून का ठेवली होती काय बघितलं नाही मी माझं काय माणूस आहे ना येऊ अरे कुलूप धुवून घ्यावा लागेल मला आता कुलूप माहिती कुलूप कोमलं होतं कमी येतं ती कुठं ठेवली होती मला काय माहिती तुरक्षात लट केली होती कादोडेल बांधली होती आतून अहो तुम्हाला सांगत आहे ना मी माझ्या खिशातच होती दुसरीकडे कुठे नव्हती हे तर परचावी नव्हती अशी बोंब केली एवढं कपडे काढून आमचा तुम्हाला यायचं आहे होई नाही नाही इकडं तेच सोडून म्हणजे मला हकलायच्या मार्गा आप हे माणूस चालते या आतमध्ये ए चल आहे परे आयली चाललं तुम्ही आईला कुठून यांच्याना आधी लागलं काय माहिती पुण्यकारणा पाप आणि आईचा नवराच बाप आहे